खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
सेवक संघटित व असंघटित आरोग्य कामगार संघटनेचा कामगार मेळावा उत्साहात साजरा. सेवक संघटित व असंघटित आरोग्य कामगार संघटनेचा कामगार मेळावा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या कामगारांचा सन्मान करण्यात आला.
मिरजेत सर्वांसाठी सर्वांसोबत कामगारांच्या हितासाठी कामगारांच्या हक्कासाठी लढत असणारी उमर फारुख ककमरी यांची संघटना सेवक संघटित असंघटित आरोग्य कामगार संघटनेकडून आज कामगार मेळावा आयोजित केला होता. या कामगार मेळाव्याचे प्रमुख पाहुणे हे खासदार विशालदादा पाटील यांच्या उपस्थितीत कामगार मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. तसेच यावेळी प्रमुख उपस्थित माजी नगरसेवक संजय मेंढे, शिवसेना नेते तानाजी सातपुते, काँग्रेस अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष अशोक रजपूत, काँग्रेस कार्यकर्ते धनराज सातपुते, माजी नगरसेवक अजित दोरकर, अरुण गवंडी यांच्यासह प्रमुख उपस्थितीत हा मेळावा पार पडला. तर आशा वर्कर यांच्यासाठी जो आवाज संसदेमध्ये खासदार विशाल पाटील यांनी उठवला त्यांच्यासाठी आशा वर्कर्स यांनी खासदार विशालदादा पाटील यांचा सत्कार केला. यावेळी बोलताना विशाल पाटील म्हणाले की सेवक आरोग्य कामगार संघटना यांच्याकडून जो आरोग्य कामगारांचा सन्मान केला जातो त्यासाठी देखील मोठे धाडस असावे लागते. तर आपल्या संघटनेकडून ज्यावेळेस माझी मदत लागेल त्यावेळेस तुमचे कोणतेही प्रश्न असू देत, मी संसदेत मोठ्या मनाने मांडेल, असं यावेळी आश्वासन खासदार विशालदादा पाटील यांनी दिलं. आरोग्य क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या जेवढे संघटित आणि असंघटित आरोग्य कामगार आहेत त्यांच्या यावेळी सेवक संघटित आणि असंघटित आरोग्य कामगार संघटनेच्या वतीनं सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तसेच बांधकाम कामगार यांना देखील भांडी व पेटी संचचे वाटप देखील करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने कामगार मेळाव्याला आरोग्य कामगार आणि बांधकाम कामगार उपस्थित होते आणि हा कामगार मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष उमर फारुख ककमरी, संस्थापक सचिव फिरोज मोमीन, संस्थापक सदस्य रामचंद्र कोळी, अब्दुल गफ्फार, मुशरीफ, वासंती निकम, सांगली जिल्हा अध्यक्ष विज्ञान लोंढे, सांगली शहर जिल्हा अध्यक्ष प्रशांत कदम, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सलमान संधी, सांगली जिल्हा उपाध्यक्ष हरीश वाघमारे, सांगली जिल्हा महासचिव देविदास हावळे, मिरज तालुका अध्यक्ष आमिर मुजावर, मिरज शहराध्यक्ष स्वप्नील जाधव, मिरज शहर उपाध्यक्ष कादर बाशा बागवान, मिरज शहर महासचिव इम्रान गोलंदाज उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी मिरजहून आदी माने.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.